बाबासो उर्फ जवाहर जिनगोंडा पाटील यांनी प्रभाग क्रमांक सहा मधून आपला उमेदवारी अर्ज मोठ्या शक्ती प्रदर्शनासह दाखल केला. सुरुवातीला जवाहर पाटील हे आपल्या पत्नीसाठी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरणार होते, मात्र आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी त्यांना थांबवून डांगे यांना उमेदवारी दिली. आमदारांच्या शब्दाला मान देऊन पाटील यांनी डांगे यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला. या पार्श्वभूमीवर आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक सहा मधून भरला आहे. शक्ती प्रदर्शनानंतर बोलताना पाटील यांनी कार्यकर्त्यांना वीस उमेदवार आणि नगराध्यक्ष यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करावे आणि त्यांना विजयी करावे असे आवाहन केले. यावेळी शहरातील प्रमुख पुढारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
सहामधून सर्वसाधारण या विभागात आता राजर्षी शाहू विकास आघाडी, जे आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली जी आमची राजर्षी शाहू विकास आघाडी आहे, त्या राजर्षी शाहू विकास आघाडीकडून मी वार्ड नंबर सहामध्ये सर्वसाधारण या विभागात आता नामनिर्देशन पत्र सादर करतो आहे. माझ्याबरोबर जी ही जनता आहे सगळी, त्याचबरोबर माझ्याबरोबर असलेले आणखीन एक उमेदवार आहेत ते गायकवाड आणि नगरा नगराध्यक्षपदासाठी असलेले सौ मनीषा उदय डांगे, या सर्वांना आम्ही बहुमतानं निवडून आणू आणि सर्व नगरसेवकांना अगदी बहुमतानं निवडून आणू. कुरुंदवाडचं जे वीस नगरसेवक अधिक नगराध्यक्षपद सगळे एकवीसचे एकवीस आम्ही निवडून आणायचा निर्धार केला आणि तो आम्ही पक्का करणारच आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.